डोंबिवली पश्चिमेत वाहतूक विभागाच्या गलथान कारभाराविरोधात आज एक मोठे जनआंदोलन उभारले गेले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीतील सर्व रिक्षा चालक मालक युनियनच्या वतीने पंडित दीनदयाळ उपाध्याय चौकात भव्य रिक्षा बंद आंदोलन व जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना, युवासेना व महिला आघाडीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, उपशहर संघटक संजय पाटील, ग्राहक संरक्षण पक्षाचे प्रमोद कांबळे, सुनील पवार, विभाग प्रमुख राजेश सावंत, श्याम चौगुले, प्रकाश खाडे, अर्जुन मौर्या, युवासेना विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, शाखा प्रमुख अभय दिघे, मंगेश सरमळकर, युवासेना शाखा अधिकारी अनुज मोरे, जीत हाती, मंथन साळवी, गोविंद कुलकर्णी, स्वप्नील पाटील, यश कदम तसेच परेश म्हात्रे, विपुल म्हात्रे, चेतन म्हात्रे यांचा सहभाग होता.